चांदीराम पैलवांना डाव्या हातातला पूर्ण ताकद कमी केलेली होती आणि प्रयत्न केलेला होता चितपट करण्याचा, परंतु कर्मधारक सहयोगानं उलट कुस्तीचा निकाल लागला. 13व्या मिनिटाला कोण हरला कोण जिंकला महत्वाचं नाही, कुस्ती कशी होते याला महत्व आहे. छत्रपती शाहूराजांनी हेच केलं आहे. म्हणून जमलेल्या तरुण मित्रांना मी या मैदानाच्या निमित्तानं आव्हान करतोय,
कोणते एक डावाचा सुंदर प्रयत्न करतोय बघा Kiran Bhagat.
आज
22 किलो 25 किलोचा पैलवान जसा लढतोय तसा Kiran Bhagat लढतोय.
विनाशाच्या कडेवर तरुण उभा आहे. विनाशाच्या कडेवर उभा असणारा एकलंगी घालण्याचा सुंदर प्रयत्न.
आता काय होईल सांगता येत नाही अशी कुस्ती आहे बघा. कुमार गटातील जशी कुस्ती आहे तशीच कुस्ती चालणार आहे ही कुस्ती. धक्कादायक निकाल लागेल.
बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी लिहिलं जात आहे, भारत शक्तिशाली बनो, भारत बलशाली बनो. भारत शक्तिशाली बनायचा असेल, सामर्थ्यशाली बनायचं असेल तर या देशातील तरुण सशक्त आणि बलवान होणं गरजेचं आहे. ज्या देशाचे तरुण सशक्त आणि बलवान तो देश सशक्त आणि बलवान असं समजला जात आहे. म्हणून या मैदानाच्या निमित्तानं जमलेल्या तरुण मित्रांना माझं आव्हान आहे, सर्व काही घडू शकतं.
हो हो, परत खिसा मारण्याचा प्रयत्न आहे. Kiran Bhagat खिसा मारून विजय झालेला आहे.
डोळ्याचं पारणं फिटलं. बंटी पाटील साहेब, आपण अभिनंदनास पात्र आहात.
खरोखरच साहेब अभिनंदन आहे आपलं.
Kiran Bhagat काका पवार यांचा मोठा विजय झालेला आहे.
ऊर भरून आला Kiran Bhagat. तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं ओळीनं 54 कुस्त्या जिंकणारा पिंटू गाडगीळ पाचगाव यांच्याकडून 2500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. Kiran Bhagat.
कमलजीत पंजाब, पंजाब केसरी, भारत केसरी
हो हो, तब्येत बघा Kiran Bhagat, एकदा फेरफटका मारा, पूर्ण मैदानाला फेरफटका मारा Kiran Bhagat.
आणि हितेश काला भारत केसरी, हिंद केसरी.
एकदा कुस्ती शौकीनांना अभिवादन करा Kiran Bhagat, आपण पूर्ण मैदानाला फेरफटका मारा.
डोळ्याचं पारणं फिटलं.
एकदा मैदानाला फेरफटका मारा Kiran Bhagat, एकदा मैदानाला फेरफटका मारा, अभिवादन करा.
अजून एक कुस्ती आहे शेवटची, अजून एक कुस्ती आहे, अजून एक कुस्ती आहे. कुस्ती शौकीन बंधूंनो, अजून शेवटची एक नंबरची कुस्ती आहे.
एक नंबरची कुस्ती आता सुरुवात होत आहे.
हितेश काला हात ऊपर कीजिए. हितेश काला भारत केसरी है, हिंद केसरी है. कमलजीत सिंह पैलवान, कमलजीत सिंग पैलवान
सर्व शौकीनांना विनंती आहे, अत्यंत महत्वाची शेवटची कुस्ती अजून बाकी आहे. अत्यंत रोमहर्षक अशा प्रकारची कुस्ती, डोळ्याचं पारणं फिटणार अशा प्रकारची कुस्ती आपण एक प्रेक्षणीय कुस्ती आपण अजून बघणार आहोत.
या.
मैदान.